कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा होतो. यंदा 27 ऑगस्टला गणेश चतुर्थी आहे. त्याच अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गणपती शाळांमध्ये गणरायाच्या मूर्तींना आकार देण्याचं काम सध्या दिवसरात्र सुरू आहे. बाजारामध्ये मातीने बनवलेल्या गणपतीच्या मूर्तींना मागणी आहे, त्यामुळे इको फ्रेंडली मूर्ती बनवण्याकडे गणपती शाळांचा कल असल्याचं दिसून येत आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.